नमस्कार. आजचा हा व्हिडिओ फार सुंदर होणार आहे. विषय मराठी, इयत्ता पाचवी, कविता माहेर आणि या कवितेची चाल आपल्या विद्यालयातील उपशिक्षक श्री मखरे सर आपल्या सुंदर आवाजामध्ये म्हणून दाखवत आहेत. तुम्ही सुद्धा ती ऐकून त्यांच्या पाठोपाठ म्हणायचं आहे. बरोबर? Ready, steady, go.
टाकी काची चिकन माती ओठातरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असं जात चांगलं तर सोची तरी धरू ग बाई, अशी सोची चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई, असे लाडू चांगले तर शेला तरी बांधू ग बाई, असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई, असा भाऊ चांगला तर दारी आणि ग बाई, असा चांगला तर नंदी तरी झुटकीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेरला जाऊ ग बाई, असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू.
छान. अभिनंदन सर्वांचं, हार्दिक अभिनंदन. हां, तर ही चाल मी शिकवलेली आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने म्हटल्याबद्दल तुमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारचे सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी मखरे अनिल सरांचा एज्युकेशन अँड एंटरटेनमेंट हा यूट्यूबला असणारा चॅनल अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ही लिंक आपल्या संबंधित मित्रमैत्रिणींना, मित्रपरिवारांना अवश्य शेअर करा. म्हणजे तुम्ही या शाळेमध्ये किती छान आणि सुंदरपणे शिकता हे सर्वांना माहीत होईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.